नमस्कार, मी मयुरेश कोन्नूर. आपल्याला जायचं आहे भाऊ बरोबर, कारण खड्डेच खड्डे, पुढे खड्डे, मागे खड्डे, उजवीकडे खड्डे, डावीकडे खड्डे, रस्त्यांमधले खड्डे, रस्त्यातले खड्डे, सगळ्या बातम्या जरी पाहिल्यात किंवा वाचल्यात तरी मुंबईतलं खड्ड्यांचं साम्राज्य कसं वर्णन करायचं तर कोणीही अशी एखादी कविता करू शकेल, पण परिस्थिती तशी आहे. मजेची बाब सोडली तर माणसं सोडा, मात्र साक्षात देव जरी मुंबईच्या रस्त्यांवर अवतरला तरी खड्ड्यांमुळे मेटाकुटीला आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही प्रत्येकजण याचा अनुभव घेत असालच. मग एबीपी माझाच्या भाऊनं खऱ्याखुऱ्या नव्हे पण टीव्हीच्या स्क्रीनवरच्या देवासोबतच ह्या खड्ड्यांचा प्रवास करायचा निर्णय घेतला आणि पहा त्यांनी कसा आढावा घेतलाय देवासोबत.
नमस्कार मंडळी, भाऊच्या धक्क्यामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सकाळी सकाळीच बाहेर पडलो आणि पाऊस तर चालूच आहे आणि रस्त्यावरचे खड्डे तर काही कमीच होत नाहीत.
रस्त्याचा तर खूप त्रास पण होतो आणि ट्रॅफिक जामही होते आणि पोरांना शाळेत जायला उशीर, सगळीकडनं खड्डे आहेत, त्याच्यामुळे ट्रॅफिक फुल जाम होते आणि मुलांना आम्हाला जायला सोडायला फार त्रास होतो. मधल्या काळात ना आताही विजवलेले होते आणि परत पावसामुळे ते परत खड्डे झाले. रिक्षावाले म्हणतात वहाँ पे ट्रॅफिक है, हम लोग कैसे लेके जाएंगे, हम लोग नहीं लेके जाते.
रिक्षा थांबत पण मुलांना बघून पण रिक्षा थांबत नाही. शाळेत जाताना उशीर होतो तरी पण रिक्षावाले पण थांबत नाही.
ए बाळानो, तुम्ही तुमचं नाव काय आहे आणि तुझं?
समीक्षा. साक्षी.
तुम्ही दोघी जुळ्या बहिणी आहेत का? वा. आणि तुम्हाला मजा येते का खड्ड्यांमधून जाताना रोज रिक्षात मजा येते?
हो, बोल ना.
हा.
मॅडम काय म्हणतात?
लेट का झाला?
लेट का झाला मॅडम विचारतात, मग तुम्ही काय सांगता?
हा. ट्रॅफिक मुळे.
ट्रॅफिकमुळे. पण ते खड्ड्यातून गाडी अशी अशी होते तेव्हा मजा येते ना?
हा.
काय मजा येते? शाबास. लहान मुलांना खड्ड्यामुळे खूप मजा येते. त्यांना असं वाटतं की आपण फॅन्टसी लँड लँड मध्येच बसलेलो आहोत. खड्ड्याचा काय त्रास आहे बरं? थोडासा खड्डा चुकवला आणि पुढे निघून गेलं की बरोबर जातो आपण.
आता मुलं पावसात कशी जायचे? रेनकोट धरायची, बॅग धरायचं, छत्री धरायची.
म्युन्सिपाल्टीला कंप्लेंट केली का तुम्ही?
नाही, एकट्याने काय होणार आहे? सगळ्यांनी मिळून बोललं तरी होणार आहे ना.
पाऊसही थांबणं झालाय. एक काल खड्डा होता तर आज दहा खड्डे झालेत त्याच ठिकाणी. बीएमसी वाले बघणं झालेत, प्रशासनवाले काय त्याच्याकडे लक्ष देणं झालेत, चीफ मिनिस्टर काय बघत नाही, कोण काय बघत नाही. काय हो आता ह्या सगळ्या समस्या घेऊन सामान्य नागरिकांनी जायचं कोणाकडे मला सांगा बरं. आता काय त्या देवाला सगळं घालायचं काय? हा ए देवा देवा देवा.
याच्यावर काही उपाय सांगा ना देवा तुम्ही आता.
आता उपाय, आता तो उपाय मला वाटतं तुम्हीच तो शोधून काढायला पाहिजे, कारण ह्या उपायासाठी हा देव सुद्धा थकलेला आहे.
हा, म्हणजे आता देवानी सुद्धा देवाकडेच बघितलं, तर आता माणसांनी कुणाकडे बघायचं?
<laughs> पर्याय नाहीये, पर्याय नाहीये.
पर्याय नाही.
मी अलिबागला कधी कधी तर दोन दिवसाआड जायचो, मी रोज सुद्धा जायचो.
हा हा,
अगोदर दोन तास लागायचे आणि आता पाचच तास लागतात.
<laughs> अरे बाप.
आणि बरं, माझ्या तिकडच्या लोकांना सुद्धा काळजी आहे माझी.
हा हा
मी अलिबागला येताना ना त्यांना असं वाटायला नको की मी अलिबागला मी विसरतोय की मी अलिबागला मिस करतोय.
हा
अलिबागला जाताना गाडी जी काही अशी हलते ना की असं वाटतं होडीमध्ये बसलोय का गाडीमध्ये बसलोय, तो फरकच कळत नाही, एवढी मस्त गाडी हलत असते.
हा
त्यामुळे फार बरं वाटतं जेव्हा मी आमच्या कॅटमरानी प्रवास करतो आणि माझ्या गाडीमधनं आता प्रवास करतो, मला अगदी सेम आनंद मिळतो.
हा, सेम आनंद मिळतो.
हो,
वा वा वा. पण जरा एक टीप सांगून टाका ना, काय करायला लागेल त्याच्यात.
एवढं फक्त सांगू इच्छितो की ते जे सगळे तिकडे बसलेले आहेत, देवांचा जो समूह बसला आहे, त्या देवानी आपल्या पामरांकडे लक्ष द्यावं असं मला वाटतं.
हा
कारण ते देव कधीतरी या रस्त्यांवर त्यांच्या गाड्या चालवल्या असतील, त्यांनी त्यांचा सुद्धा व्यायाम झाला असेल, त्यांना सुद्धा घरी जायला थोडा वेळ झाला असेल, म्हणजे त्यांना आपलं दुःख माहिती असेल, तर हे दुःख त्यांनी स्वतःचं दुःख मानावं आणि त्यांच्या सुखात आपल्याला सहभागी करून घ्यावं.
हा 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 हा.
बरोबर?
वा वा वा, धन्यवाद देवा. आणि तुम्हाला लवकरात लवकर सेटवर पोचावं ही आम्ही देवाच्या चरणीच प्रार्थना करतोय.
हो, सध्या सध्या देवाचरणी हीच प्रार्थना असते की मला जिथे जायचं तिथे मला लवकरात लवकर पोहोचावं, माझ्या गाडीचा मेंटेनन्स कमीत कमी यावा.
हा हा हा
जी लोकं आहेत जी बिचारी रिक्षा चालवतात, रिक्षांवर उदरनिर्वाह करतात किंवा विक्रमवर उदरनिर्वाह करतात, त्या लोकांसाठी सुद्धा मी असं म्हणेन की त्यांच्यासाठी चांगले रस्ते मिळावे, जेणेकरून त्यांचे जे काय ते दहा पंधरा रुपये कमवत आहेत, त्यांचा जो दिवसाचा रोजीरोटी आहे ती त्यांची पूर्ण मिळू दे त्यांना.
हा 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 हा,
कारण अर्धी रोजीरोटी त्यांची गाडीच्या मेंटेनन्समध्ये जाते, ती नको जायला.
बर बर,
काय मिळतील माहिती आहे, चांगल्या दुवा मिळतील, बाकी काही नाही.
हा, वा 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 वा.
<laughs>
देवानी सुद्धा म्हटलं की चांगल्या दुवा मिळतील. याच्यावर आपल्याला आता मला असं वाटतं की चला पुढचे खड्डे पुढचं सगळं खड्डे पर्यटन आपलं असंच चालू राहणार आहे. देवा, या निमित्तानं आमच्यासाठी तुम्ही पण वरच्या लोकांशी जरा कॉन्टॅक्ट करून सांगा की या खालच्या लोकांना जरा शहाणपण शिकवा आणि हे रस्ते आणि हे खड्डे जरा नीट करा.
जरूर जरूर, कारण काय आहे, देवाला सुद्धा मनुष्य जन्माचे भोग भोगावे लागतात, ते भोग आपण भोगतोय, बाकी काही नाहीये. धन्यवाद.
चला, धन्यवाद. आता हा देव सुद्धा त्या देवाकडेच बघा लागला या सगळ्या सोल्युशनसाठी. आता काय करायचं बरं सांगा बरं. मला तर वाटतं एक वेळ तो देव सुद्धा येईल आपल्या मदतीला, पण हे इथं बसलेले बीएमसी मधले देव, हा पीडब्ल्यू डी मधले देव, एम एम आर डी चे देव खाली यायला काय तयार नाहीत. पण मंडळी, त्यांना पण कधीतरी आपल्या दुःखाची जाणीव होईल आणि ते लगेच आपली सहायता करायला येतील अशी आशा करायला काय हरकत आहे. तोपर्यंत आपलं खड्डे पर्यटन चालूच राहणार आहे, तेव्हा तुम्ही बघत राहा Bhau Cha Dhakka.